नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha's Mummy recipe. तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे. चिवईच्या भाजीचं तुम्हाला मी आधी बेसन दाखवलं होतं कोरडं, त्याच आता आज आमच्याकडं गावाकडं फुनके म्हणतात, इथं मुटकुळे बोलतात. तर ती मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ते झाल्यानंतर मी तुला तुम्हाला वामची मच्छी कशी बनवता, पातळ कशी बनवता, सुकी कशी बनवता ते पण दाखवणार आहे. पण मी सुकी नाही बनवणार, पातळच बनवणार आहे. तर चला मग मी चिवईच्या भाजीचं तुम्हाला मुटकुळं दाखवते, ते कसे लावायचे, त्याच्यात काय काय टाकलेलं आहे ते पण सांगते. तर चला मग चिवईच्या भाजीचं बेसन दाखवलं होतं, तुमच्या लक्षात आहे ना? तर बघा मी आता ही चिवईची भाजी आहे, ही बारीक कट केली, दोन तीन पाण्याने धुवून घेतली, कारण याच्यातनं माती असते, माती समेत उपटून आणतात ते, त्याच्यामुळे याच्यात माती असते, चार पाच पाण्याने धुवायची असते. आणि हे डाळीचं बेसन बनवलं मी, हरभऱ्याची, मुगाची आणि मठाची डाळ ही थोडे थोडे थोड्या प्रमाणामध्ये मी भिजत टाकली होती आणि ती मी मिक्सरमध्ये दळली. त्यात जिरं, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या हे असं एकत्र करून मी दळलेलं आहे. आणि दळल्यानंतर हे काढलं मी, हे काढल्यानंतर आता ही भाजी यात टाकते मी आणि ते तुम्हाला दाखवते. आणि आता ही भाजी या जी डाळ वाटली ना आपण, त्यात मी मिक्स करते. याचे मुटकुळे इतके छान लागतात आणि मुटकुळे झाल्यानंतर ते काढायचे, ते फोडायचे, असे चुरायचे आणि त्यात तेल टाकायचं, इतके सुंदर लागतात. आणि बघा हा थोडा एकच कांदा मी छोटा तो कापला, कांद्याने छान टेस्ट लागते.
बस करा.
तर या डाळीचे पीठ जे मी कालवलेलं हे डाळीचं, अख्ख्या डाळीचं बनवलेलं आहे, यात हे टाकले, ज्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही बोलता प्लॅस्टिकमध्ये मीठ ठेवायचं नाही, तर बघा आम्ही काचेच्या बरणीमध्ये मीठ ठेवलेलं आहे आता. आणि हे चवीप्रमाणे मीठ टाकून हे जे आपण बनवलेलं मिश्रण आहे हे पूर्ण एकत्र एकजीव करायचं आहे. खाण्यासाठी इतके छान लागताय, चविष्ट लागतात. तुम्ही पण असा प्रकार करून बघा, मग तुम्हाला समजेल काय चिवईच्या भाजीचं काय महत्त्व असतं. आणि चिवईची भाजी मेन म्हणजे उन्हाळ्यात खूप खातात, कारण ही खूप थंड असते. इतका भारी सेंट येतोय त्याचा. तर बघा माझा नातू इथं उभा आहे. तर ओम येतो का सेंट याचा?
हो मग भारी येतं, भारी येतं. असं झालंय कधी खाईल.
<laughs> बघा हा माझा नातू मोठ्या मुलीचा मुलगा आहे.
हॅलो.
हे सगळं मिश्रण करून झालेलं आहे. आणि आपल्याकडे अशी जाळी असली, एखादी चाळणी असली, त्या चाळणीमध्ये ते पण ठेवू शकतो आपण. आता गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे, कढाईला लावते भांड्याला, कारण हे थोडं ना चिटकत नाही, त्याच्यामुळे ना थोडं मामूली पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. आणि हे जे मी चाळणी ही हे मेन याचंच आहे, आळूच्या वड्या वगैरे करायच्या, मुटकुळं करायचे, कोथिंबीरच्या वड्या करायच्या, त्याच्यासाठीच मी हे सेपरेट भांडं घेतलेलं आहे आणि यातच मी हे मुटकुळे करणार आहे आता. तर बघा कसे करते मी. तर बघा हे मिश्रण केलेलं आहे. आता याचे मुटकुळे बनवून ह्या जाळीमध्ये ठेवायचे. तर मी तुम्हाला दाखवते बघा कसे ठेवायचे ते. कोणी छोटं करतं, कोणी मोठे करतं, आम्ही मीडियम साईजचे करतो, म्हणजे लवकर ते शिजल्या जातात. ही गावाकडची पद्धत आहे आमच्या. तर पाच पाच होतील हे. तर बघा मी जे बनवलेले आहे ना ते चाळणीमध्ये ठेवलेले आणि एक कढाई मी गरम पा पाणी टाकून गरम पाणी करून कढाई ठेवलेली आहे, त्या त्यावर मी ठेवते आणि याच्यावर झाकण ठेवते. त्याच्यावर आता मी हे झाकण ठेवते. याला जवळजवळ, कारण हे कच्चं डाळी आहे, त्या डाळ्या शिजवण्यासाठी थोडं चांगल्या मऊ शिजण्यासाठी अर्धा तास तरी लागेल. मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही बघितलंच आहे मी जे मुटकुळे आहे ते मी बनवायला टाकलेले आहे आणि तुम्हाला मी सांगितलं पण होतं का मी तुम्हाला वामची मच्छीची रेसिपी दाखवते. तर चला मग मी रेसिपी दाखवते तुम्हाला. तर बघा खाण्यासाठी मी फक्त एकटीच आहे, त्याच्यामुळे मी चार पीस घेतलेले आहेत. हे वामचे मी खूप छान धुवून घेतले आहे, हे चार पीस वामचे ठेवले. आणि याच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो बघा, हे ओलं खोबरं असतं ना, ओलं खोबऱ्याचा मसाला आहे. ओलं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं दोन तीन कढीपत्त्याच्या काड्या, यात सगळं मिक्स केलेलं आहे मी आणि हे दळलं आहे. तर मी हा मसाला जो आहे हा एक कट्टे चार पाच दिवसाचा करून ठेवते, कारण मला नॉनव्हेज जास्त लागतं. मी कधी पण नॉनव्हेज करते, दोन तीन पीस जरी असले तरी मी भाजी करते, त्याच्याकरता मी हा मसाला तयार करून ठेवते आणि याला फोडणी देते. फोडणी दिल्यानंतर हा मसाला एक महिना पण टिकू शकतो, त्याच्यामुळे मी हा डब्यात भरून ठेवते गार झाल्यानंतर. तर तोच मसाला मी यूज करते आता, तो तो मसाला तुम्हाला मी हा दाखवला आहे आता.
आणि जो ओल्या खोबऱ्याचा मसाला महिनाभर टिकू शकतो तो मसाला मी तुम्हाला कसा करायचा, त्याची पद्धत कशी ते पण मी तुम्हाला दाखवणार. तर चला मग मी आता ही वामची मच्छी कशी करायची ती दाखवते तुम्हाला. तर बघा, ही कढाईमध्ये मी कढाई ठेवली गॅसवर, त्यात थोडं तेल टाकलंय. त्या तेलामध्ये आता हे चार पीस टाकायचे आहेत आपल्याला. त्यात ही हळद टाकते, आपल्या चवीनुसार मीठ टाकते. ही जर शिजवली ना अशी हळद मिठामध्ये तर खूप छान लागते खायला. थोडे बारीक गॅसवर होऊ द्यायचे, थोडे दहा पंधरा मिनिटं तरी होऊ द्यायचे, कारण मी ही याचा जो, जो अर्क असतो मिठाचा आणि हळदीचा तो यात असतो. आणि ज्यावेळेस आपण फोडणी देतो भाजीला त्यावेळेस अप्रतिम चव लागते याच्यावर, कारण मीठ वगैरे टाकलेलं असतं त्याच्यामुळं प्रश्नच नाही. तर मी आता याच्यावर झाकण ठेवते आणि इकडे माझे मुटकुळे होताचे, ते झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कसे खायचे कसे काढायचे. तर बघा, ही जी मी वाम शिजायला टाकली होती पिवळी करण्यासाठी हळद मीठ वगैरे, तर मी आता ते पीस आहे ना ते काढून घेते. आणि थोडंसं ते जे तेल उरलेलं असतं ना ते न फेकण्यापेक्षा त्यातच मला मसाला टाकलेला चांगला असतो. तर जो मी तुम्हाला दाखवला होता ओला मसाला ओल्या खोबऱ्याचा, तो बघा हा मी एवढा घेतलाय. एकटीची भाजी असल्यामुळे मी थोडाच घेते हा. यात थोडं तेल टाकते मी, थोडं तेल कमी भाजीला. हा मसाला टाकल्यानंतर त्यात काय ॲड करायचं ते मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा, ही लाल मिरची, आम्ही काश्मीर मिरची आणि तिखट मिरची दोन्ही मिक्स करतो, त्यावेळेस त्याचं प्रमाण ना एकदम तिखट पण राहत नाही आणि फिक्की पण राहत नाही. आणि उन्हाळ्याचा उन्हाळ्याचा मोसम असल्यामुळे जास्त तिखट खाऊ शकत नाही माणसं, त्याच्यामुळे ह्या दोन्ही मिक्स मिरची करून मी ती हे केलेलं आहे. आणि जो मिरची मसाला असतो तो मी आधीच करून ठेवलेला आहे, कारण मला थोडाच लागतो. अर्धा किलो मिरचीचा काळा मसाला लागतो आणि दोन अडीच किलो मला लाल मिरची लागते, तर मी आधीच बनवलं. हळद मला अर्धाच किलो लागते, तर मी सेलमच हळद आणून आणि ती भिजवते रात्रभर आणि ती वाळवते, वाळवल्यानंतर ती मी दळते. तर ती पण मी तुम्हाला दाखवेल कशी बनवायची हळद. तर बघा ह्या मसाला आता झालेला आहे, यात मी ही लाल मिरची टाकते. मला जास्त तिखट आवडत नाही, जास्त फिक्कं आवडत नाही. हा एव्हरेस्ट मसाला आहे आणि हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. हा थोडाच टाकते कारण काळा जास्त मला आवडत नाही. कारण बघा हे मी ठेवलेले दोन मसाले, तर ही मिरची बाजूची आणि हा एक काळा मसाला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवून देते. त्यात हे जे पीस आहेत ना आपण उकडलेले हळद मिठामध्ये हे त्यात टाकायचे, ॲड करायचे त्यात आणि थोडं असं फ्राय करायचं. आपण अशी पातळच्या ऐवजी सुकी पण बनवू शकतो, सुकी पण छान लागते. पण मग आता थोडंसं चुरून वगैरे खायचं असतं तर थोडं अशी पण करते मी. तर बघा ही भाजी झालेली आहे, त्यात किती पाणी ॲड करायचं आपल्याला किती लागते त्यानुसारच आपण पाणी टाकायचं. यात जे मी काल कणी बनवलेली ना ती पण आपण टाकू शकतो, पण दोघांचीच भाजी त्याच्यामुळं काही घट्ट येण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर अशी ही घट्टच झालेली आहे. अशी थोडं पाणी ॲड करते मी शिजण्यासाठी. आणि जेवढा रस्सा ही पातळ भाजी असते ती पातळ भाजी खूप छान लागते. वामची भाजी पिवळी वाम आहे, त्याच्यामुळे ही भाजी पातळ जेवढी बनवली तेवढी छान लागते. बघा मी आता पोळीबरोबर खाते. आता इतक्यातच माझं जेवण झालं, खूप माझं पोट भरलं आहे. अप्रतिम आमची भाजी झाली आहे. मी मुटकुळे पण खाल्ले, कांदा लिंबू खाल्लं, काकडी खाल्ली आणि भात पोळी खाल्ली. आता माझं फुल जेवण झालं, मी आता आराम करते. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स सेक्शनमध्ये सांगा आणि मला लाईक करा, शेअर करा. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.